सौदागर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची प्रस्तुती. Digras मधील एकमेव सुसज्ज layout, Shivraj Park, garden, fountain, street light, cement कॉन्क्रीटचे रस्ते, सिमेंट कॉन्क्रीटच्या नाल्या, संपूर्ण लेआउटला वॉल कंपाऊंड, प्लॉट, स्वतंत्र बंगले विक्री सुरू. प्रस्तुत करता हाजी मोहम्मद एजाज सौदागर, हाजी मोहम्मद सलीम सौदागर, ॲडव्होकेट मोहम्मद जावेद अब्दुल हक, मोहम्मद जिया सौदागर. Mobile number 8830962525. Booking करिता संपर्क केशव भिसे, मोबाईल नंबर 9850914014. सागर पवार, मोबाईल नंबर 7218153410. शिवराज पार्क, मानोरा रोड, कानोबा पेट्रोल पंप मागे, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. जनसंघर्ष निधीच्या ठेवीदारांसाठी केंद्रीय मंत्री नामदार नितीन गडकरी यांचे मुख्यमंत्र्यांना पत्र. ठेवीदार 19 जानेवारी रोजी पुनश्च नामदार नितीन गडकरींची भेट घेणार. तर साहिल जयस्वालची पोलीस कोठडी उद्या संपणार. 5 आठवडे उलटले तरी सुद्धा जनसंघर्ष निधीचे 4 संचालक not reachable आहे. त्यामुळे ठेवीदारांनी आपली कैफियत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे मांडली असता नामदार नितीन गडकरी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्राद्वारे 4 संचालकांना अद्यापपर्यंत अटक झाली नसल्याने ही बाब गंभीर असल्याचे म्हटले. तर ठेवीदारांचे शिष्टमंडळ 19 जानेवारी रोजी नामदार नितीन गडकरी यांची भेट घेऊन सविस्तरपणे आपली कैफियत मांडणार आहे. 9 जानेवारी 2024 पासून प्रणित मोरेसह मोरे कुटुंबातील 4 संचालक not reachable आहे. तर साहिल जयस्वालसह तिघांना पोलिसांनी अटक केली. 6200 ठेवीदारांचे 44 कोटींचा अफार करून मोरे परिवार not reachable आहे. तर उद्या दिनांक 15 जानेवारी रोजी साहिल जयस्वाल याची पोलीस कोठडी संपणार असून उद्याला पोलिसांची भूमिका काय राहील याकडे ठेवीदारांचे लक्ष लागून आहे. तर प्रणित मोरेसह मोरे परिवारातील 4 संचालक पोलिसांच्या हाती कधी लागणार याबाबत सुद्धा ठेवीदार लक्ष ठेवून आहे. अफजल खान, ऋषिकेश शिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.